Hello, good afternoon. एक काल संध्याकाळचा किस्सा शेअर करावा असा वाटला. मी हसले, म्हटलं चला तुम्हालाही हसवावं. काल मेन्स डे निमित्त काही फ्रेंड्सना बोलावलं होतं कॉफीला मी, आणि आम्ही एका कोथरूडमधल्या रेस्टॉरंटमध्ये बसलो होतो. फक्त कॉफी प्यायची होती आणि तिथे जाऊन बसल्यानंतर छान कॉफी ऑर्डर केली, प्यायलो, फोटोज वगैरे माझे काढून झाले, गप्पा रंगल्या आणि सडनली एक दुसरं कोपऱ्यातलं टेबल आम्हाला रिकामं दिसलं. तर म्हटलं चला तिकडे शिफ्ट होऊ, कारण अजून एखादा दुसरा फ्रेंड यायचा होता बाकी. आणि शिफ्ट होता होता असं सहज काहीतरी माझ्या केसात हात गेला, कानात लक्ष गेलं आणि पाहते तर माझ्या एक कानातलं इयरिंग पडलं होतं. तर मी सहज असा हात, अर कुठे पडलं, म्हणून मला वाटलं की आधीच्या टेबलला जिथे आम्ही बसलो होतो तिथे पडलं की काय, म्हणून मी बघायला जाणार तितक्यात वेटर आला तिकडून. तो म्हणला, मॅम तुमच्या ड्रेसच्या आतमध्ये पडलंय. आम्ही जे काय हसत सुटलो तुम्हाला सांगू, कारण it was unexpected from him. Young होता खूपच मुलगा, एक 25चा होता असेल, आणि वेटरचं लक्ष इतकं असावं की माझ्या ड्रेसच्या आतमध्ये जाऊन इयरिंग पडलंय हे मला माहीत नाही, पण त्याचं लक्ष होतं किंवा त्याने ते पाहिलं होतं. सो आम्हाला 2 मिनटं काय बोलावं कळेना. मग मी उठले तर ते ड्रेसमध्ये होतं. <laughs> त्याच्यानंतर मी म्हटलं वेटर असा होता असा, तो का मुलगा smart होता सांगू तुम्हाला, म्हणजे वेटरला हार्डली किती पगार मिळत असेल, पण असा स्मार्टनेस जर त्यांनी त्याच्या कामात दाखवला किंवा येणाऱ्या क्लायंटसोबत, तर मला वाटतं त्याला त्याचं जे करिअर आहे किंवा जे लाईफ आहे ते खूप जास्त चांगलं आहे असं मला वाटलं. हे बघा, ज्याच्यात एखाद्या लेडीने ह्याच्यातून वेगळा अर्थही घेऊ शकते. मला ह्याच्याबद्दल खरं तर कुतूहल वाटलं, कौतुक वाटलं, आदर वाटला. त्याची नजर किती घारीसारखी होती, कारण तो कंटिन्युअस मला स्टेअर करत होता. तर मला काय वाटलं, मे बी माझा फॉलोअर वगैरे असू शकेल, वाचक असेल किंवा त्यांनी काही यूट्यूबला मला पाहिलं असेल, सो तो विचार करत असेल की ह्याच त्या मॅमना आपण विचारू किंवा असं काही. पण तो माझ्या ड्रेसकडे बघायचा, माझ्याकडे बघायचा. मी माझ्या मित्रांना म्हटलं, पण अरे तो असं का माझ्याकडे बघतोय? तर तो मला म्हटला, सुंदर, एक माझा मित्र म्हटला, सुंदर दिसतेस ना नेहमीप्रमाणे, म्हणून बघत असेल बिचारा, बघू देत. आणि नंतर लक्षात आलं की त्याला असं सांगायचं होतं कदाचित की मॅम तुमचं इयरिंग तुमच्या ड्रेसमध्ये पडलंय. <laughs> म्हणजे माझा असा फक्त कानाला हात गेला आणि इमिजिएटली तो तिकडून धावत आला असा, मॅम इयरिंग ना तुमच्या <laughs> ड्रेसमध्ये पडलंय. कालचा तो men's day evening, it was so amazing. <laughs> तुम्हाला काय वाटतं, हा वेटर नक्की कसा असेल? smart असेल, intelligent असेल, काय असेल? नक्की मला जरूर कमेंटमधून कळवा. बाय. <laughs>